तर धनंजय मुंडेंनी दिलेलं नार्को टेस्टचं आव्हान मनोज जरांगेंनी स्वीकारले. अशात नार्को टेस्टच्या मागणीसाठी जरांगेंच्या शिष्टमंडळानं जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारक यांच्यासह जरांगेंचे सहकारी जालना पोलीस अधीक्षकांना भेटले. dhananjay munde यांनी पत्रकार परिषदेत माझी आणि manoj jarange यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी केली होती. यानंतर जरांगेंनी आपण नार्को टेस्टसाठी तयार असल्याचं म्हटलं होतं.
काय दादांनी जो अर्ज दिला होता आणि निघताना दादांनी तुम्हाला बाईट पण दिली होती आणि त्या बाईट संदर्भामध्ये जे काही सांगितलं होतं तर तो अर्ज इथं आम्ही आज सबमिट केलेला आहे एस पी साहेबांच्या ऑफिस.
बरं.
काय निवेदन दिलेलं आहे, काय मागणी केलेली आहे?
हां.
निवेदन काय नाही की त्याच्यात जे काही ना नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची जे हे टेस्ट आहे तर ती सगळ्यांचीच करण्यात यावी आणि कोणाही एकाची न करण्यात पाटलांनी सांगितलेली, करायची तर सगळ्याचीच करा.
बरं.
मग काय नि-
बरं, किती जणांची करावी असं संख्या?
दहा ते बारा लोकांची सांगितलेलं आहे.
तर धनंजय मुंडेंनी दिलेलं नार्को टेस्टचं आव्हान मनोज जरांगेंनी स्वीकारले. अशात नार्को टेस्टच्या मागणीसाठी जरांगेंच्या शिष्टमंडळानं जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारक यांच्यासह जरांगेंचे सहकारी जालना पोलीस अधीक्षकांना भेटले. dhananjay munde यांनी पत्रकार परिषदेत माझी आणि manoj jarange यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी केली होती. यानंतर जरांगेंनी आपण नार्को टेस्टसाठी तयार असल्याचं म्हटलं होतं.
काय दादांनी जो अर्ज दिला होता आणि निघताना दादांनी तुम्हाला बाईट पण दिली होती आणि त्या बाईट संदर्भामध्ये जे काही सांगितलं होतं तर तो अर्ज इथं आम्ही आज सबमिट केलेला आहे एस पी साहेबांच्या ऑफिस.
बरं.
काय निवेदन दिलेलं आहे, काय मागणी केलेली आहे?
हां.
निवेदन काय नाही की त्याच्यात जे काही ना नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची जे हे टेस्ट आहे तर ती सगळ्यांचीच करण्यात यावी आणि कोणाही एकाची न करण्यात पाटलांनी सांगितलेली, करायची तर सगळ्याचीच करा.
बरं.
मग काय नि-
बरं, किती जणांची करावी असं संख्या?
दहा ते बारा लोकांची सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.